नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी स्पष्टीकरण करत आहे, महत्त्वाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या आपल्या मुख्य ब्रेकिंग न्यूज कडे वळूया. मित्रांनो, आजची प्रमुख बातमी आहे अठरा सप्टेंबरची महत्त्वपूर्ण बातमी. अधिकारी व कर्मचारी बाबतीत माहे नोव्हेंबर च्या वेतनाबाबत आत्ताच्या घडीचे मोठे अपडेट, अपडेट संदर्भात GR निर्गमित. तर चला पाहूया या संदर्भातील सविस्तर माहिती. माहितीचे ब्रेकिंग न्यूजचे शीर्षक आहे राज्य कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतन बाबत आत्ताची मोठी अपडेट GR निर्गमित. तर चला पाहूया या संदर्भात सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे राज्य अधिकारी व कर्मचारी यांच्या माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे वेतन अदा करण्याच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण बातमी. या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. कोणत्या विभागाने शासन निर्णय निर्गमित केला आहे? माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस च्या वेतनाबाबत कोणत्या बाबीचा समावेश निर्णयात केला आहे? शासन निर्णय केव्हा निर्गमित झाला आहे? शासन निर्णय निर्गमित करण्याचे मुख्य कारण काय आहे? उपरोक्त सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या मुख्य ब्रेकिंग न्यूजचे संदर्भात शासन निर्गमित शासन निर्णय निर्गमित झालेल्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी म्हणजेच ब्रेकिंग न्यूज व शास ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया मुख्य बातमी. Big update regarding November salary of state employees. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतन बाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. याबाबत नियोजन विभागामार्फत दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. अर्थ व सांख्यिकी संचालनालय मुंबई या कार्यालयाकडून राज्य शासन सेवेतील सर्वच कर्मचाऱ्यांचा सर्वकष माहिती कोष दरवर्षी अद्ययावत करण्याच्या कार्यवाही हाती घेण्यात आलेली आहे. यानुसार कर्मचाऱ्यांची माहिती गोळा करणे सुरू आहे. तर कर्मचाऱ्यांची ही माहिती आवश्यक आहे ती पुढील प्रमाणे आहे. सेवार्थ I D, कर्मचाऱ्यांचे पूर्ण नाव, जन्मतारीख, लिंग, सेवेत रुजू झाल्याचा दिनांक, निवृत्तीचा दिनांक, आधार नंबर म्हणजे आधार कार्ड नंबर, पदनाम, भविष्य निर्वाह निधी किंवा डी सी पी एस क्रमांक, पॅन क्रमांक, मोबाईल नंबर इत्यादी माहिती विभाग प्रमुखाने अपलोड करणे महत्वाचे आहे. जुलै दोन हजार पंचवीसच्या संपूर्ण महिन्याची वित्त लाभीची म्हणजे पगाराचा जो आपला वित्त लाभी असे म्हणतो त्याची तपशीलवार माहिती गोळा करण्यात येणार आहे. सदर माहिती आहरण व संवितरण अधिकारी चे दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस पर्यंत अद्ययावत करून पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे आवश्यक असेल. अशा प्रकारची सर्व माहिती ऑनलाईन नोंदणी पूर्ण केल्यानंतर प्रमाणपत्र हे जिल्हा सांख्यिकी कार्यालय व प्रादेशिक कार्यालय यांच्याकडून संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि माहे नोव्हेंबरच्या वेतन देयकासोबत नोव्हेंबर पेड इन डिसेंबर दोन हजार पंचवीस चे वेतन देयका सोबत कोषागार कार्यालयास अधिदान व लेखा कार्यालयात प्रमाणपत्राशिवाय पगार बिल स्वीकारली जाणार नाही. माहे नोव्हेंबरचे वेतन देयक स्वीकारले जाणार नाही. करिता प्रत्येक आस्थापनेवरील विभाग प्रमुखाने याची नोंद करावी आणि ऑनलाईन माहिती नोंद करावी. याबाबत सविस्तर शासन निर्णय पुढील प्रमाणे दिला आहे. तर शासन निर्णयाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तेथून आपण शासन निर्णयाची पीडीएफ सुद्धा घेऊ शकता किंवा ओपन करून शासन निर्णय वाचू सुद्धा शकता. आणि संबंधित शासन निर्णयाची लिंक ही येथे निळ्या अक्षराने दिसत आहे, तर ही लिंक आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.